आतून दरवाजा बंद, प्रतापनगर येथे रिक्षा चालकाचा मृतदेह आढळला. तळोदा शहरातील प्रतापनगर परिसरात एका रिक्षा चालकाचा संशयास्पद मृतदेह त्याच्या राहत्या घरी आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सचिन गोरख जाधव, वय अंदाजे त्रेचाळीस, व्यवसाय रिक्षाचालक असे मृत व्यक्तीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत सचिन जाधव यांच्याशी मागील तीन दिवसांपासून कोणताही संपर्क होत नव्हता. नातेवाईकांनी वारंवार फोन करूनही त्यांनी कॉल उचलला नाही. त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेबाबत शंका निर्माण झाली. त्याचे नातेवाईक असलेले अशोक सूर्यवंशी व विजय वाघ यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी पोलिसांना माहिती दिली. संबंधित व्यक्ती घरात असल्याची खात्री असल्याने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घराचा दरवाजा आतून बंद होता. दरवाजा उघडून पाहणी केली असता सचिन जाधव हे मृत अवस्थेत आढळून आले. प्राथमिक तपासात दोन दिवसापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून घरात दुर्गंधी येत होती. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह रुग्णवाहिकेद्वारे तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलविला हलविला आहे. पुढील तपास सुरू आहे.